ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. नमस्कार. गेल्या व्हिडिओत आपण राहुचे दुष्परिणाम बघितले. हिस्टेरिया, वेड, अपस्मार हे आणि काही गंभीर परिणाम सुद्धा राहू देऊ शकतो. या व्हिडिओमध्ये आपण राहूच्या दुष्परिणामांवरती प्रभावी उपाय बघणार आहोत. सर्वात आधी म्हणजे राहूचे दुष्परिणाम होत असताना देवीची उपासना करा. तुम्ही दुर्गा देवीची उपासना करू शकता. रोज देवीचा मंत्र 108 वेळा जप केल्याने सुद्धा चांगले परिणाम बघायला मिळतात. तसेच राहू महादशेत किंवा राहूचे दुष्परिणाम असताना ओम राम राहवे नमः हा जप 108 वेळा रोज करावा. रोज शंकराची पूजा करावी, म्हणजेच शंकराच्या पिंडीवर पाणी, बेल आणि पांढरी फुले, मोगऱ्याची फुले तुम्ही वाहू शकता. याने सुद्धा चांगले परिणाम बघायला मिळतात. राहू महादशेत किंवा राहूचे दुष्परिणाम असताना नवमुखी रुद्राक्ष धारण करावा. तसेच सुलेमानी हकीक किंवा काळ्या रंगाचे हकीक धारण करावे, याने सुद्धा चांगला प्रभाव पडतो. यापुढे आपण केतूचे दुष्परिणाम व त्यावरती उपाय बघणार आहोत. धन्यवाद.